जय श्रीराम. जय श्रीराम. सर्वांनी हात जोडायचे. यं वैदिका मन्त्रदृशः पुराणा इन्द्रं यमं मातरिश्वानमाहुः वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति. शैवायमीशं शिव इत्यवोचम् यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति. बुद्धस्तदार्हन्ति बौद्धजैना सश्रीयकारेति च सिक्खसन्ता. शास्त्रेति केचित् प्रकृतिकुमारा स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एव प्रभुरद्वितीय. जय श्रीराम.
जय श्रीराम. धन्यवाद. यानंतर ज्या कार्यक्रमासाठी आपण वाट बघत आहोत ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षक व्यक्तिमत्व, ज्ञानाचा सागर, संस्कृतीचे वाहक, ज्ञान आणि अध्यात्म यांचा सखोल अभ्यास असणारे मान्य श्री इंद्रनील बंकापुरे सर यांचा सर्वप्रथम सत्कार करण्यात येत आहे. मी प्रमुख कार्य मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करते की त्यांनी सत्कार करून घ्यायचा आहे.
महेश कुठे आहे? महेश कुठे आहे?
मान माननीय श्री इंद्रजीत इंद्रनील बंकापुरे सर यांचा परिचय. सरांनी मुंबई विद्यापीठातून पत्रकारिता या विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आहे. या त्यानंतर टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे येथून एम ए इन इंडॉलॉजी केले आहे. इंडॉलॉजी म्हणजेच प्राचीन भारतीय संस्कृतीचा अभ्यास असणारी शाखा. याच क्षेत्रात पुढे त्यांनी काम केले आहे. त्यानंतर त्यांनी दोन हजार अठरामध्ये विरासत इंडियन हेरिटेज इनिशिएटिव्ह या संस्थेची स्थापना केली. यामार्फत भारतीय प्राचीन संस्कृती, आपली वारसास्थळे, प्राचीन मंदिरे यांचा अभ्यास, संशोधन आणि हेरिटेज पर्यटन या विषयात त्यांनी काम केले आहे. तसेच विविध वयोगटासाठी ऑडिओ व्हिज्युअल प्रोग्रॅम केले जाते. तसेच विविध त्या तरुण भारतमध्ये दर रविवारी मंदिराबाबत जिज्ञासा ही लेखनाला लिहित आहे.
यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की प्रमुख अतिथींचं नाव घेतोय आपण, एक एक येऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. मानेस मी तिकडे गेलतो. आप्पा काजवे यांचा सत्कार आपण करायचा आहे. या लवकर कार्यकर्त्यांना सूचना आहे. नेहमीच आता जी काय मंचावरती मान्यवर मंडळी बसलेले आहेत ती समाजामध्ये अग्रेसर असणारी अशी मंडळी आहेत आणि नेहमीच आमच्या पाठीशी सदैव हात राहून आम्हाला समाजकार्यात नेहमीच मदत करणारी अशी मंडळी आहेत. त्यानंतर मी या लवकर विद्याधर पवार यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. अक्षय बर्गे यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. या लवकर कार्यकर्त्यांनी या. यानंतर नितीश पवार गोट्याभाऊ यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. यानंतर दीपक रावळ यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी आपण मंडळाच्या माध्यमातून माध्यमातून नेहमीच समाजकार्य करणाऱ्या, धार्मिक आध्यात्मिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या काही मंडळांचा, काही व्यक्तींचा या ठिकाणी आपण सत्कार करतोय. त्यांनी या ठिकाणी हा सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
विशेष सत्कार श्री स्वामी विवेकानंद नवरात्रोत्सव मंडळातर्फे आपण करत आहोत. यामध्ये प्रथम माऊली महिला भजनी मंडळ मुरदुंडेमळा यांनी उपस्थित राहायचं आहे. आमच्या परिसरातील एक अत्यंत प्रेरणादायी व आदर्श असे आध्यात्मिक कार्य करणारे हे भजनी मंडळ आहे. आध्यात्मिक भजन, नामस्मरण आणि संस्काराचे जतन या माध्यमातून धर्म, संस्कृती, व्यवहार, संस्कार यांचा वसा ते समाजात देत आहेत. सर्व सुशिक्षित, सुसंस्कृत व संस्कारशील संस्कारशील महिलांचा हा ग्रुप आहे. आपल्या मधुर भजनातून परिसरात शांती, सकारात्मक ऊर्जा व भक्तिभाव निर्माण करण्याचे ते कार्य करीत आहे. सांसारिक जबाबदारी सांभाळून एक आदर्श आध्यात्मिक वसा ते समाजात पुढे देत आहे. त्यांच्या या निष्ठावंत, सातत्यपूर्ण, भक्तिपूर्ण कार्याचे कौतुक आमचे मंडळ करीत आहे.
या कार्यक्रमात माऊली महिला भजनी मंडळाचा आम्ही सन्मानपूर्वक सत्कार करत आहोत. त्यांना मंडळातर्फे सूरपेटी बक्षीस म्हणून देण्यात येत आहे. जय श्रीराम. संगीताची साधना करणारे हे मंडळ आहे, जे अध्यात्म, संस्कार व सकारात्मक ऊर्जा सर्वत्र पसरत आहे. त्यांच्या या कार्याला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. माऊली महिला भजनी मंडळ मुटलुले मठ.
कसं आहे?
यानंतर विशेष सत्कार विश्व हिंदू परिषद मठ मंदिर स्वच्छता अभियान. विश्व हिंदू परिषद मठ मंदिर स्वच्छता अभियानांतर्गत कार्यकर्त्यांनी उपस्थित राहायचं आहे, जे गेली दोन वर्षापासून
रांगेत उभे राहा.
गेली दोन वर्षापासून इचलकरंजी शहरातील सर्व मंदिरामध्ये दर रविवारी सकाळी सात ते आठ या वेळेत नियमितपणे एक तास मंदिर व मंदिरासभोवतालचा परिसर स्वच्छ करण्याचे कार्य करत आहे.
किल्लेदार.
हा उपक्रम केवळ स्वच्छतेपुरता मर्यादित नसून श्रद्धा, सेवा, संस्कार, सामाजिक जबाबदारी यांचा सुंदर संगम आहे. विश्व हिंदू परिषद मठ मंदिर स्वच्छता अभियान निस्वार्थ भावनेने शिस्तबद्ध पद्धतीने सुरू असलेला हा उपक्रम समाजाला प्रेरणा देणारा आहे व भावी पिढीला आदर्श घेणारा आहे. मंडळातर्फे मंदिर स्वच्छतेसाठी लागणारे साहित्य आपण यांना बक्षीस म्हणून देत आहोत. मंदिर स्वच्छतेसाठी लागणारे साहित्य आपल्या मंडळातर्फे त्यांना गिफ्ट म्हणून देण्यात येत आहे. त्यांच्या या उल्लेखनीय, प्रेरणादायी व अनुकरणीय कार्याबद्दल विश्व हिंदू परिषद मठ मंदिर स्वच्छता अभियान यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही अभिमानाने सत्कार करीत आहोत व त्यांच्या कार्याला व भावी योजनेला मनपूर्वक शुभेच्छा. सर्व कार्यकर्त्यांनी.